दारुडे आणि काही गर्दुल्ले या ठिकाणी येतात, रात्री त्यांचा दिन हा कार्यक्रम चालू असतो. या ठिकाणी प्रामुख्याने वरळी विभाग म्हणजे गिरणगाव आहे, ते पहिला गिरण्या होत्या, आज इथे चाळी आहे, स्लम आहे. ह्याच्यामुळे छोट्या खोली असल्यामुळे इथे अभ्यास करण्यात अडचण येत होती. दारुडे आणि गर्दुल्ल्यांचा त्याचा ताबा.
आहोत. अभ्यास गल्ली या नावावरूनच आपल्याला कळलं असेल की या प्रभागातील मुलं या ठिकाणी अभ्यासासाठी येतात, या स्ट्रीटवरती येतात, या फुटपाथ शेजारी कुठेतरी एकाग्रतेने अभ्यास करण्यासाठी त्यांना ही जागा मिळते, म्हणून ही जागा प्रसिद्ध आहे. आपल्या या वरळीकरांच्या घरांच्या साईज आपल्याला माहिती आहेत. कुठेतरी विद्यार्थ्यांना अभ्यास करताना कुठेतरी प्रोत्साहन मिळावं या हेतूने ही अभ्यास गल्ली डेव्हलप करण्यात आलेली आहे. परंतु या अभ्यास गल्लीच्या बाबतीत इथे स्थानिकांच्या अनेक तक्रारी आल्या. ही आता अभ्यास गल्ली नम नेमकी विद्यार्थ्यांची, होतकरू विद्यार्थ्यांची राहिली आहे का दारुड्यांची किंवा गर्दुल्यांची होते, असा इथे प्रश्न निर्माण झालेला आहे. या ठिकाणी आपल्याबरोबर शिवसेनेचे पदाधिकारी अभिजित पाटील आहेत. अभिजित पाटील यांना अभ्यास गल्लीबाबत इत्थंभूत माहिती आहे. पाटील साहेब, स्वागत आहे आपलं. नेमका काय विषय घडतोय आणि या अभ्यास गल्लीबद्दल थोडक्यात माहिती पण द्या आमच्या प्रेक्षकांना.
आणि ही अभ्यास गल्ली म्हणजे ही ऐतिहासिक अभ्यास गल्ली आहे. या अभ्यास गल्लीमध्ये शिकून अनेक मु मुलं पोलीस अधिकारी, वकील, डॉक्टर, सी ए म्हणजे अशा शासनाच्या विविध आस्थापना आज मोठमोठ्या आस्थापना ते कार्यरत आहे. या ठिकाणी प्रामुख्याने वरळी विभाग म्हणजे गिरणगाव आहे, ते पहिला गिरण्या होत्या, आज इथे चाळी आहे, स्लम आहे. ह्याच्यामुळे छोट्या खोली असल्यामुळे इथे अभ्यास करण्यात अडचण येत होती. त्यामुळे बिडी चाळ आहे, त्यामुळे अडचण येत होती. म्हणून इकडे जे शाळा आहे प्रामुख्याने मराठा मंदिर असतील, मराठा हायस्कूल असतील आणि दादरमधल्या शाळेचे विद्यार्थी जे वरळीमध्ये राहतात ते एक ग्रुप रिजनमध्ये इथे अभ्यास करायचे. आज दोन हजार तेरा साली एका एन जी ओनी ही गल्ली पार्किंगसाठी मागितली होती. त्याच्यानंतर या गल्लीचं महत्त्व जाणून मी महा मुंबई महापालिकेकडे एक प्रस्ताव दिला की ही अभ्यास गल्लीचं असं नामकरण करा आणि महापालिकेकडे पाठपुरावा करून अडीच वर्षानंतर महापालिकेने या गल्लीचं नामकरण अभ्यास गल्ली असं केलं. त्याच्यानंतर मला वाटतं दोन हजार चौदा साली अरविंद सावंत साहेब पहिल्यांदा खासदार झाले, तेव्हा त्यांनी मुलांसाठी बेंचेस लावले गेले. आज या अभ्यास गल्ली दुरवस्था म्हणजे काय की दारुडे आणि काही गर्दुल्ले या ठिकाणी येतात, रात्री त्यांचा दिन हा कार्यक्रम चालू असतो. आता मी स सन्माननीय वरळी पोलिसांचे वरिष्ठ पोलीस निरी निरीक्षक काटकर साहेब यांना आता मी पत्र देतो आहे. आता तुम्ही जेव्हा बातमी सांगितल्यानंतर आता मी आता पत्र देतो आणि ह्याच्या नंतर या ठिकाणी कुठलेही दारुडे आणि गर्दुल्ले बसणार नाही याची दक्षता आम्ही स्वतः युवासेना घेऊ.
नाही, पण आता नेमकं इथे काय दुरावस्था होते, काय विषय आहे? तर इथे आम्हाला तर कळलं की या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला आठ वाजल्यानंतर दारुडे किंवा गर्दुल्ले इथे गर्दी करतात, मग या ठिकाणी नशापान केलं जातं, मग रात्री इथे झोपण्यात येतं, कधी कधी दारूच्या बाटल्या पण इथे पडलेल्या आढळतात. काय सांगाल, कसं काय या गोष्टीकडे पाहतील लोक इकडे किंवा आता यंत्रणा कसं काय काम करेल, तुम्हाला काय वाटतं?
आज तुम्ही बघत असाल, तुम्ही जर मागे जर कॅमेरा फिरवला तर तुम्हाला साहजिकच दिसेल, दोन वर्षापूर्वी सन्माननीय आमदार आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या संकल्पनेतून अभ्यास गल्ली कसं कशी असावी, जो जो मुलगा दहावी पास झाल्यानंतर बारावी पास झाल्यानंतर तो कुठल्या शाखेत त्यांनी प्रवेश घेतला पाहिजे, तो I S कसा होईल, इंजिनियर कसा होईल, वकील कसा होईल, डॉक्टर कसा होईल, गर्दुल्यांनी जर त्याचा ताबा घेतला असेल तर निश्चितच याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. आणि आज तुम्हाला सांगतो, आज इथे झाडं नव्हती पूर्वी, आता हे सन कोविडमध्ये आदित्य साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हे मी ते वृक्षारोपण केलेलं, ते एक झाड एवढं मोठं झालं. म्हणजे या कुठेतरी मी या गल्लीत शिकलो आहे, या गल्लीत मोठा झालो, त्यामुळे मला कुठेतरी आस्था आहे. आणि आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे जर रात्री गर्दुल्ले आणि जर दारुडे इथे झोपत असतील तर त्याचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही साहजिकच पोलिसांची मदत घेऊ आणि मी वरिष्ठ पोलिसांच्या पी म पत्रावर विनंती पण करणार आहे भेटून की आपण या ठिकाणी पोलीस गस्त वाढ वाढवा, बीट मार्शलसाठी एक जो पी व्ही आर को कोड असतो तो कोड लावल्यानंतर तो प्रत्येक एक तासाने ते प्रत्येक गाडीवर स्कॅन करते, अशी एक आपण प्रोव्हिजन करा जेणेकरून या गल्लीचं अभ्यास गल्लीचं पावित्र्य जपलं जाईल.
शिवसेना आपल्या धडक आंदोलनासाठी प्रसिद्ध आहे. जर कुठे प्रशासनाकडून पोलिसांकडून योग्य वेळी योग्य दखल नाही घेतली गेली तर तर या वेळेला शिवसेनेच्या माध्यमातून आपण काय कराल मग?
नाही नाही, शिवसेनाला सांगायची गरज नाही, कारण प्रत्येकाला माहिती आहे शिवसेना कायद्याने काम करतं तर कायद्याने नसेल तर कायद्याच्या विरोधात जाऊन करतं, त्याच्यामुळे काय आम्हाला नवीन नाही ही गोष्ट सांगण्याचे. आज तुम्ही सांगितल्याप्रमाणे इथं इथं गर्दुल्ले आणि जर दारुडे असतील तर आजपासून ही बातमी प्रकाशित होण्यापूर्वी आम्ही या ठिकाणी त्याचा बंदोबस्त करू.
हे शिवसेनेचे अभिजित पाटील होते. अभ्यास गल्लीबाबत त्यांनी इथे इत्थंभूत माहिती दिलेली आहे. जर या ठिकाणी ही गर्दुल्यांची अभ्यास गल्ली होऊ नये किंवा नशापान करणाऱ्यांची अभ्यास गल्ली म्हणून ही कन्वर्ट होऊ नये, होतकरू विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावं आणि याचं पावित्र्य राखलं जावं यासाठी ते प्रयत्नशील राहणार आहेत असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. पोलीस प्रशासनाला देखील योग्य तक्रारी करण्याचं त्यांनी इथे आपल्याला नमूद केलेलं आहे. कॅमेरा पर्सन सिद्धेश हळदणकरसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबई.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.